नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नववर्षाच्या पूर्वसंध्येला पेन्शनर्स करता पाच मोठ्या खुशखबर आणि हा लाभ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून म्हणजे उद्यापासून लागू होणार आहे, अशी मोठी अपडेट पुढे आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनर्स आणि कर्मचारी बंधू भगिनींपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. तर मित्रांनो, भारतामध्ये पेन्शनर्ससाठी चांगले दिवस येत आहेत. सरकारने नुकतीच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे पेन्शनर्सच्या जीवनात सोयी आणि सुधारणा होईल. या बदलांमुळे पेन्शनर्सना वित्तीय सुरक्षा मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. चला तर जाणून घेऊया पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुशखबर कोणत्या आहेत ज्या त्यांना फायदेशीर ठरू शकतात. तर मित्रांनो, पहिलं आहे पेन्शन राशीमध्ये वाढ. पेन्शनर्ससाठी मोठी खुशखबर. पेन्शनर्ससाठी सर्वात मोठी खुशखबर म्हणजे सरकारने पेन्शन राशीमध्ये महत्त्वाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या दैनंदिन खर्चाची पूर्तता करण्यास मदत होईल. पेन्शन राशीमध्ये वाढीचा तपशील पहा मित्रांनो. केंद्र सरकारच्या पेन्शनर्ससाठी आठ टक्के वाढ, राज्य सरकारच्या पेन्शनर्ससाठी सात टक्के वाढ, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाच्या पेन्शनर्ससाठी सहा टक्के वाढ आणि ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून म्हणजे उद्यापासून लागू होईल आणि पेन्शनर्सना पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शन मिळू शकेल. यामुळे पेन्शनर्सचे जीवनमान सुधारेल आणि ते त्यांच्या आरोग्य आणि इतर आवश्यकतांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. दुसरी मोठी खुशखबर आहे मित्रांनो, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी दुसरी मोठी खुशखबर म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता पेन्शनर्सना दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँक किंवा सरकारी कार्यालयात जाऊन त्यांची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. ते घरबसल्या डिजिटल पद्धतीने आपले प्रमाणपत्र जमा करू शकतात. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटचे फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. यामुळे वेळ आणि पैसा वाचवता येईल, घरबसल्या प्रक्रिया पूर्ण करता येईल, कधीही प्रमाणपत्र जमा करता येईल. कागदी प्रक्रिया नसल्यामुळे सोयीस्कर आहे. ही सुविधा पेन्शनर्सला मोठा दिलासा देईल, विशेषतः त्या वृद्ध पेन्शनर्सना ज्यांना चालण्यात किंवा हालचालीमध्ये अडचणी येतात किंवा जे आजा-, आजारी आहेत. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटांची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे आणि ती मोबाईल ॲप किंवा संगणकाद्वारे केली जाऊ शकते. तिसरी मोठी खुशखबर आहे टॅक्स सवलतीत वाढ. तर मित्रांनो, सरकारने पेन्शनर्ससाठी आयकर सवलतीची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल. टॅक्स सवलतीत वाढ कशी राहील पहा मित्रांनो. साठ ते ऐंशी वयाच्या पेन्शनर्ससाठी तीन पॉईंट पाच लाख टॅक्स सवलतीची मर्यादा चार लाख केली आहे. ऐंशी वर्ष वयाच्या पेन्शनर्ससाठी पाच लाख टॅक्स सवलतीची मर्यादा ही पाच पॉईंट पाच लाख केली आहे. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा ही पन्नास हजारापासून पंच्याहत्तर हजार रुपये केली आहे. यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या उत्पन्नाच्या मोठ्या भागाची बचत करण्यास मदत होईल. ते अतिरिक्त रकमेचा उपयोग त्यांच्या आरोग्य, मनोरंजन किंवा इतर आवश्यकतांसाठी करू शकतील. त्यानंतर चौथी मोठी खुशखबर आहे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी चौथी मोठी खुशखबर म्हणजे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. सरकारने पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सना चांगल्या आरोग्य सुविधांचा लाभ घेणे सोपे होईल. आरोग्य विमा सवलतीचे तपशील पहा मित्रांनो. पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा प्रीमियमवर वीस टक्के सवलत, कॅशलेस उपचारांची सुविधा, विशेष आरोग्य तपासणी पॅकेज आणि औषधांवर अतिरिक्त सवलत. ही सवलत पेन्शनर्सना त्यांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रोत्साहित करेल. ते कोणत्याही आर्थिक दबावाशिवाय नियमित आरोग्य तपासणी करू शकतील आणि गरज भासल्यास चांगला उपचार घेऊ शकतील. आणि शेवटची पाचवी मोठी खुशखबर आहे मित्रांनो, digital pension portal. Digital pension पोर्टलची सुरुवात ही एक मोठी खुशखबर आहे. हे पोर्टल पेन्शनर्ससाठी एक वन स्टॉप सोल्युशन ठरेल, जिथे ते त्यांच्या पेन्शन संबंधित सर्व माहिती आणि सेवा मिळवू शकतात. डिजिटल पेन्शन पोर्टलची वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो? पेन्शन भरण्याची स्थिती पाहता येईल, तक्रारी निवारण प्रणाली, दस्तऐवज अद्यतन करण्याची सुविधा, पेन्शन कॅल्क्युलेटर, महत्त्वपूर्ण सूचना आणि अपडेट्स. हे पोर्टल पेन्शनर्सना त्याच्या पेन्शनच्या सर्व बाबी व्यवस्थापित करण्यासाठी मदत करेल. ते घर बसल्या त्यांच्या पेन्शन माहिती प्राप्त करू शकतील आणि कोणत्याही समस्यांचे निराकरण करू शकतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.